सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड औद्योगिक परिसरात धारदार शस्त्रानं भोसकून युवकाचा खून करणाऱ्या दोघा संशयितांची पोलिसांनी काल सोमवारी सायंकाळी त्याच परिसरातून धिंड काढलेली आहे. परिसरातील गुन्हेगारांवर जरब निर्माण करण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केल्यानं यावेळी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली होती. नवीन नाशिक परिसरात आठ दिवसांपूर्वी दुचाकीचा कट लागल्याचा राग मनात धरून संशयित सुफियान अत्तार आणि विकी बंटी प्रसाद या दोघांनी प्रशांत भदाने या युवकाचा धारदार शस्त्रांनी वार करून खून केला. खुनाची घटना घडल्यानंतर अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या दोन तासातच दोघा संशयितांना ताब्यात घेतलं. सध्या दोघेही पोलीस कोठडीत असून त्यांच्या चौकशी दरम्यान पोलिसांनी त्यांची परिसरातून धिंड काढली. दरम्यान खुनाच्या घटनेमुळे स्वामीनगर, महालक्ष्मीनगर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. त्यामुळे नागरिकांमधील गुन्हेगारांची दहशत संपवण्यासाठी तसंच गुन्हेगारांवर जरब निर्माण करण्यासाठी पोलिसांनी संशयित सुफियान आणि विकी प्रसाद या दोघांची माऊली लॉन्स, महालक्ष्मीनगर, स्वामीनगरसह संपूर्ण परिसरातून धिंड काढली. यावेळी संशयितांसोबत पोलिसांचा फौजफाटा असल्यानं नागरिकांनी या संशयितांना बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.